भगवानींची मुलाखत.
नमस्कार, मी रविकिरण राजाराम माने, एक सर्वसाधारण दूध उत्पादक शेतकरी, तांबेगावचा रहिवासी. त्यात गोवंश हत्याबंदी कायद्याचा वापर करून जे कल्पोकथित आणि स्वयंघोषित गोरक्षक आहेत त्यांनी उच्छाद मांडला होता आणि विदेशी वंशाच्या गायी, एचएफ गायी यांच्या वाहतुकीला त्यांनी अटकाव केला होता. त्यामुळे व्यापारी वर्गात एक भीती निर्माण झाली होती व त्यांनी आपली जी जनावरे आहेत ती नेण्यास बंदी केली होती. त्यामुळं तांबे गावातील तसेच सर्व Maharashtra तील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं आणि ज्या छोट्या गायी आहेत, जे खोंड आहेत, त्यांना पाळणं हे शेतकऱ्यांसाठी खूप त्रासदायक होऊ लागलं होतं. त्या विरोधात आदरणीय आमदार सदाभाऊ खोत व सागर खोत यांनी मोठं आंदोलन उभा करून त्या प्रश्नास वाचा फोडली व शासनाचा तो निर्णय परत घेण्यास भाग पाडले. यामुळं माझ्यासारख्या असंख्य दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. म्हणूनच आम्ही आमची ग्रामपंचायत तांबवे याच्या ग्रामसभेत सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादकांच्या वतीनं आमदार सदाभाऊ खोत व सागर खोत युवा नेते यांचा अभिनंदनाचा ठराव दिला आहे आणि तो ग्रामसभेत मंजुरी झालेला आहे. धन्यवाद.
मौजे तांबवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतनं ग्रामसभेचा ठराव करून गोवंश हत्याबंदी कायद्याला विरोध केला आणि गोवंश हत्या कायद्याबंदीच्या विरोधामध्ये जो काही आपण आवाज उठवला त्याचं खऱ्या अर्थानं समर्थन आणि अभिनंदन केलेलं आहे. निश्चितच Maharashtra मध्ये ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव करून गोवंश हत्याबंदीला विरोध करणारी पहिलं गाव, पहिली ग्रामपंचायत ही मौजे तांबवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली आहे. निश्चितच शेतकरी जागा झालेला आहे, त्याला त्याच्या प्रश्नाची जाणीव झालेली आहे. सरकारनं मात्र आता झोपेचं सोंग घेऊ नये असं मला वाटतं.